ओपीडी, क्लिनिक किंवा कन्सल्टिंगसाठी योग्य जागा शोधत आहात? तुमच्यासाठी एक परिपूर्ण पर्याय आहे Doctors Clinics, chain of speciality आणि सुपर स्पेशालिटी पॉलिक्लिनिक्स प्राईम लोकेशन्सवर उपलब्ध. आमच्याकडे आहे पूर्णपणे सुसज्ज ओपीडी जागा, ज्यामध्ये प्लग अँड प्ले इन्फ्रास्ट्रक्चर आहे. कोणत्याही प्रकारची गुंतवणूक न करता ही जागा वापरण्यासाठी सज्ज आहे. तुमच्या रुग्णांच्या सेवेमध्ये सातत्याने वाढ साध्य करण्यासाठी आमच्याकडे आहे ऑपरेशनल सपोर्ट, पेशंट अपॉइंटमेंटपासून बिलिंगपर्यंत day to day clinic administration. तुमचा वेळ जास्तीत जास्त रुग्णसेवेसाठी वापरून रोजच्या मॅनेजमेंटच्या तणावापासून दूर राहा. स्ट्रॅटेजिक मार्केटिंग आणि ब्रँडिंग सपोर्ट, तुमच्या रुग्णांच्या सेवेचा प्रभाव वाढवा. डिजिटल मार्केटिंग सपोर्ट, आधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ घ्या. आमचं नेटवर्क आहे विविध कॉर्पोरेट कंपन्या, हेल्थकेअर ॲग्रिगेटर आणि इन्शुरन्स कंपन्यांसोबत, ज्यामुळे तुमची पोच अधिकाधिक रुग्णांपर्यंत होते. तुमचं भविष्य डॉक्टर्स क्लिनिक्ससोबत उज्ज्वल करा. अत्याधुनिक सुविधांसोबत तुमची प्रॅक्टिस आजच सुरू करा आणि आरोग्यसेवेत नवा मानदंड प्रस्थापित करा. अधिक माहितीसाठी संपर्क 9579679939. आमच्या वेबसाईटला भेट द्या www.drsclinics.co.in. Doctors Clinics, chain of speciality आणि सुपर स्पेशालिटी पॉलिक्लिनिक्स.